संपन्न होत आहे. पैलवानांचं आराध्य दैवत बजरंगबलीला वंदन करून मल्लयुद्ध भूमीचं पूजन होत आहे. संत परंपरेचे चरणकृष्ण आणि सद्गुरु तुकाराम महाराज सुद्धा सांगतात, शरण शरण हनुमंता, शक्ती युक्ती निक्ती भक्ती म्हणजे हनुमान. मल्लयुद्ध भूमीचं पूजन संपन्न झालेलं आहे आणि उद्घाटनाच्या पहिल्या कुस्तीला सुरुवात होते. दोन महिला कुस्तीपटू आखाड्यात आलेले आहेत. श्रेया कुडाळकर हात वरती कर, शाबास, आणि गायत्री येदगे, शाबास. दोन्ही महिला कुस्तीपटू आलेले आहेत. संस्कृती आली का आत? या संस्कृती, संस्कृती आर्गे आणि गौरी सुद्धा श्रीफळ वाढवून मल्लयुद्ध भूमीचं पूजन आखाड्यावरती संपन्न झालेलं आहे आणि उद्घाटनाच्या कुस्तीला सुरुवात होणार. अनेक मान्यवर मंडळी उपस्थित झालेले आहेत. सर्व मान्यवर मंडळींच्या शुभहस्ते आखाड्यावरती सलामी दिली जाते. चला पुन्हा महिला कुस्तीपटू मध्ये सेंटरला. मुलांच्या तुलनेत आता मुली कमी नाही, हम भी कुछ कम नाही म्हणून मुली मैदान गाजवायला लागलेले आहेत. मॅटचं पूजन साहेबांच्या शुभहस्ते संपन्न होत आहे. राज कोरगावकर साहेब यांच्या शुभहस्ते मॅटचं पूजन होत आहे. स्नेहा डोके मॅडम उपस्थित आहे, नितीन बडगे साहेब उपस्थित आहेत, बाबुराव जाधव साहेब.